या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
एका इकडे सगळा आपल्या बापाचा वारसा टिकवासाठी पोरगा उभा राहिलेला आहे, बरोबर ना? खोटं बोलू राहिलो का एखादा शब्द? दुसरा एका इकडे आमच्या तुतारीवाले उभे आहे, तुतारीवाले, आणि हे सगळे ठेकेदार आहे, सगळे ठेकेदार. आणि भारतीय जनता पार्टीचा कमळ उमेदवाराचं काही विचाराचं काही नाही, चांगला माणूस आहे, भला माणूस आहे, मी काही वाईट बोलणार नाही, अतिशय चांगला माणूस. सगळ्याचे काही वाडेवाले आहे यांच्या सगळ्यांच्या पोटात दुखायला लागलं, सगळ्यांना कालाबुला व्हायला लागलं, यांना सहन नाही झालं का 35 वर्षाचा पोटा जर एवढं काम आणू शकत असेल तर उद्या आपली वाड्यावर दुकानदारी बंद झाल्याशिवाय राहणार नाही. हे आपले अमरावतीवाले, आपले इथं आमदार होते, आता खासदार आहे, इकडनं जमलं नाही, तुम्ही त्याला चाट दिली म्हणून मागच्या दरवाजातून गडानं जमून घेतलं, नोटा देऊन जमून घेतलं. डॉक्टर अनिल बोंडे या नावाच्या प्राण्याचं गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एखादं तरी मोठं काम दाखवा, एक काम दाखवा, एक काम, एक काम दाखवा, एक काम त्यांना दाखवा. म्हणजे शरद पवार साहेब, अजित पवार साहेब अलग अलग झाले, दोघांची भानगड झाली, दोघांचं एकमेकाशी पटलं नाही, दोघं वेगवेगळे झाले, अलग अलग घर बांधले. हे काय माझा दोष आहे काय? मी म्हटलं का त्याला का तुम्ही झगडे करा म्हणून? मा काय संबंध आहे त्याच्यात? अरे त्यांचं दोघांचं पटलं नाही, ते दोघं जण वेगवेगळे झाले. परंतु या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मी लोकांकडे जातो त्या लोकांची भावना एकच राहते की देवेंद्र तू मुंबईत काय माशा शिलते तिकडे आम्हाला काही घेणं देणं नाही, आमच्या मतदारसंघात निधी आण, काम आण, जास्तीत जास्त काम आम्हाला करून दाखव. हीच भावना सातत्यानं तुमच्या सगळ्यांची राहते. आणि मग ती भावना जोपासण्यासाठी मला सरकारसोबत राहावं लागते. लक्षात घ्या, मला सरकारसोबत राहावं लागते. त्या जितेंद्र आव्हाड सोबत राहून मला निधी भेटत नाही, शरद पवार साहेबांसोबत राहून मला निधी भेटू शकत नाही. मला सरकारचा असणारा जो मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, या लोकांसोबत मला जोडून घ्यावं लागते. कारण जोडून घेतलं नाही तर निधी भेटत नाही, निधी भेटला नाही तर तुम्ही गावात येऊ देत नाही. अशा सगळ्या कंडिशन राहते. आणि मग भावांनो, मी आज प्रामाणिकपणाने तुम्हाला सांगतो, आपल्या या सगळ्या पुढाऱ्याला चॅलेंज आहे. अमोल भाऊ, ही निवडणूक अशी झालेली आहे, एका इकडे सगळा आपल्या बापाचा वारसा टिकवासाठी पोरगा उभा राहिलेला आहे, बरोबर ना? खोटं बोलू राहिलो का एखादा शब्द? एकही शब्द खोटं बोलणार नाही. बाप आमदार होता, आजा सावकार होता, बाप आमदार होता, त्याच्या पोरगा त्याच्या पोटल्या जन्मलेला, आता त्याला परत आमदारकी पाहिजे. आणि त्याच्या पोटल्या पैदा झालेलं बारका आहे तर त्याला उद्या तुम्ही आमदारकी तुम्हाला द्यावं लागेल, तुम्हाला द्यावंच लागेल. कारण पिढीजात आजा पंजोबा बाप पोरगा हे सगळं लागलं होतं मागे, हे तुमचा पिच्छा सोडणार नाही, आता तुम्हाला निवडून त्यांना द्यावं लागेल. दुसरं एका इकडे आमचं तुतारीवाले उभे आहे, तुतारीवाल्याची गत मोठी वाईट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सांगायचं काही काम नाही, कोणी मोजत नाही. आणि हे सगळे ठेकेदार आहे, सगळे ठेकेदार. कोणी रोडचा ठेका घेऊन राहिलं, कोणी नालीचा ठेका घेते, कोणी बिल्डिंग बांधायचा ठेका घेते, कोणी मच्छा पकडायचा ठेका घेते. अनेक कामं, अनेक ठेके अलग अलग पद्धतीने ते सगळे लोक घ्यायला लागलेले आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा कमळ उमेदवाराचं काही विचाराचं काही नाही, चांगला माणूस आहे, भला माणूस आहे, मी काही वाईट बोलणार नाही, अतिशय चांगला माणूस. <laughs> तो कचाट्यात सापडलेला आहे आमचं सहकारी कचाट्यात. या सगळ्या हे जे जहालवादी आहे त्या जहालवादी माणसाच्या कचाट्यात सापडलेला आहे. कसा सापडला हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, ते काही नव्यानं सांगण्याचं कारण नाही. भावांनो, तो सुद्धा ठेकेदार आहे, त्याच्याकडे JCB Poclain हे सगळे ठेकेदारी त्याची चालते. देवेंद्र भुयार एकमेव कॅन्डिडेट असं आहे, माझ्या बापाचा कुठला कारखाना नाही, माझ्या बाप कायचा अध्यक्ष नाही, माझी माय कायची डायरेक्टर नाही, माझी बहीण कायची सचिव नाही. माझ्या घरात कुठलाही कंपनीचं, कारखान्याचं, कुठल्या संस्थेचं काम देवेंद्र भुयार नावाच्या कार्यकर्त्याच्या घरातून चालत नाही. मी आज गर्वानं अभिमानानं सांगतो, गेल्या पंचवार्षिकमध्ये 35 वर्षाचा ज्या वेळेस तुम्ही मला निवडून दिलं त्यावेळेस देवेंद्र भुयार नावाचा कार्यकर्ता हा 30 वर्षाचा होता. वयाच्या तिसऱ्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. अरे तुम्ही पैसे उधार द्या आणि करोडाचा व्यवहार करा, पण माणूस मत देत नाही. मत तुम्ही मत डोळ्यावर पट्टी बांधून माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकून मला फुकट तुम्ही मत दिलं, वर्गणी सुद्धा तुम्ही मला दिली, ताकदीनं दिली. या गावातून वर्गणी सुद्धा त्या काळामध्ये मला झाली. आणि मग आपण काम करायला लागलो. ज्यावेळेस काम करायला लागलो त्यावेळेस ज्यावेळेस निवडून आलो आणि लगेच कोरोना बोकांडीत बसला. काही लोक म्हणायला लागले का भुयार निवडून आला म्हणूनच कोरोना आला म्हणे वरुड मोर्शी. आणि मग बोंबलायला लागले 6 महिन्यांना वर्षभरानं काय मतदारसंघ 10 वर्ष मागे गेला म्हणे. 10 वर्ष, किती वर्ष सांगे? 10 वर्ष मागे गेला म्हणे. आज मी गर्वानं आणि अभिमानानं सांगतो, या मतदारसंघामध्ये या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही सगळे ज्येष्ठ लोक आहे, तुम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहे. आम्ही तरुण पोरं आहोत, पण तुम्ही बरेच वर्ष तुम्ही अनेक आमदार आणले आणि अनेक आमदार पलटवलेले आहे. मी सगळ्या ज्येष्ठ लोकांना आवर्जून विनंती करून सांगतो, हा ध्यान देऊन जरा मला ऐका. या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढा निधी हे सगळे आमदार, खासदार, मंत्री जेवढे लोक झाले असेल त्या लोकांनी आणू शकले नाही, तेवढा निधी या 31 वर्षाच्या तरण्या बाळ देवेंद्र भुयार नावाच्या कार्यकर्त्यानं या मतदारसंघामध्ये आणून दाखवलेला आहे. 31 वर्षाच्या कार्यकर्त्यानं. आणि मग सगळ्याचे काय वाडेवाले आहे यांच्या सगळ्यांच्या पोटात दुखायला लागलं, सगळ्यांना कालाबुलो व्हायला लागलं, यांना सहन नाही झालं का 35 वर्षाचा पोटा जर एवढं काम आणू शकत असेल तर उद्या आपली वाड्यावर दुकानदारी बंद झाल्याशिवाय राहणार नाही. वाड्याला तुला झोपावं लागेल.
या वाड्यावर कुलूप ठोकावं लागेल अशी भीती त्यांना वाटायला लागली, कारण देवेंद्र भुयारांनी वाड्यावरलं राजकारण हे धडीवर आणलेलं आहे. धडीवर सामान्य माणसापर्यंत राजकारणाची काय राहते, कशी आमदारकी राहते, आमदारकीचा काय लाभ भेटते, आमदारकी कशी राहते, धडीवर आणून दाखवण्याचं काम केलेलं आहे. आणि मग हे सगळे पुढारी अमोलदा आमच्या विरोधात गेलेले आहे. एक सुद्धा मोठा पुढारी नाही, सगळे सामान्य आहे, तरुण पोरं आहे, एकही पुढारी माझ्या मागे नाही. एक तर माझ्या बापाचा वारसा नाही राजकारणाचा, मी सामान्य घरातून आलेला कार्यकर्ता आहे. माझ्या घरात आमदार नाही, खासदार नाही, कोणी चिवचिव नाही, काही नाही. सामान्य घरात पोटी मी जन्मलेला कार्यकर्ता आहे. आणि मग हे कुणाला सहन होत नाही. आज या सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, भावांनो, मी गेल्या पंचवार्षिकमध्ये संघटना उभी केली नाही, पक्ष उभा केला नाही, माणसं तयार केले. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये पूर्वी अमोलदा 19 जेसीबी होत्या, 19. आज 350 पेक्षा जास्त जेसीबी या मतदारसंघामध्ये आल्या. ते काय महादेवराव भुयाराच्या बापाची प्रॉपर्टी आहे का? या मतदारसंघामध्ये 150 ट्रॅक्टर होते, आज 550 ते 600 ट्रॅक्टर आले. हे काय माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे का? या मतदारसंघात रोलर म्हणजे विमानाचा ड्रायव्हर भेटते, पण रोलरचा ड्रायव्हर माझ्या मतदारसंघात भेटत नाही. काहून नाही भेटत? मतदारसंघात किमान 100 रोलर आले. आज गिट्टी जर मागायला गेले तर गिट्टी भेटत नाही. काहून नाही भेटत? 1.5 व 2 वर्षाची बुकिंग गिट्टीची 6 महिन्यापूर्वीच होऊन गेलेली आहे. एवढी गिट्टी पानंद रस्त्याला लागायला लागली. या गावातले किमान 40 ते 45 किलोमीटरचे पानंद रस्ते टोंगळ भर फसत फसत हे सगळे शेतकरी जात होते. हे सगळे संत्रा उत्पादक शेतकरी आहे. अतिशय बिकट वहिवाट होती, डोळ्यात पाणी येत होतं. तुम्ही भविष्यातल्या दिवसात जर आठवण करा, आज तुम्ही खुर्चीवर इथं बसलाय, परंतु गेल्या 2, 4, 5 वर्षापूर्वीची असणारी तुमची जे अवस्था होती ती अवस्था तुम्ही आठवण करा. काय यातनं तुम्हाला भोगा लागल्या शेतीमध्ये जाताना. परंतु या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं काम देवेंद्र भुयारांनी केलं. मी आज गर्वाने सांगतो, अरे ज्या खात्याचं मंत्री संदीपानजी भुमरे साहेब असेल त्या मंत्र्यांनी सुद्धा एवढा निधी त्यांच्या खात्यातून नेला नाही, तेवढा निधी 1100 किलोमीटरचे पानंद रस्ते या देवेंद्र भुयार नावाच्या कार्यकर्त्यांना मंजूर करून आणलेला आहे. 1100 किलोमीटरचे. एवढा अभिमान मला आहे. या मतदारसंघामध्ये आरोग्य संस्था उभारल्या. आरोग्य संस्था पूर्वीचे ते आपले अमरावतीवाले आपले इथं आमदार होते, आता खासदार आहे. इकडनं जमलं नाही तुम्ही त्याला चाट दिली म्हणून मागच्या दरवाजातून गडानं जमून घेतलं, नोटा देऊन जमून घेतलं. इकडनं जमत नव्हतं कारण जनतेनं नापास केलं. जनतेनं नापास केल्यानंतर मग काही साधलं नाही म्हणून मग मागच्या दरवाजातून रस्ता पकडला. या माणसाचं डॉक्टर अनिल बोंडे या नावाच्या प्राण्याचं गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एखादं तरी मोठं काम दाखवा.
एक काम दाखवा, एक काम, एक काम दाखवा, एक काम त्याने दाखवा. अरे ज्या क्षेत्रात तू आहे त्या आरोग्य क्षेत्रात आहे, पिढीजात तू आरोग्य क्षेत्रात काम करतो, MBBS MD म्हणून तू डिग्री लावतो, तर माझी शपथ घेऊन सांगतो ना, या मतदारसंघामध्ये एखादा तरी बेड, एखादा तरी दवाखाना किंवा एखादा तरी बेड त्या उभा करून दाखवला का रे? एक तरी बेड उभा करून दाखवला का तरी दाखवा. अभि माझ्या बापाची शपथ घेऊन सांगतो, या मतदारसंघामध्ये 10 उपप्राथमिक आरोग्य केंद्र, 5 प्राथमिक आरोग्य केंद्र, 4 ग्रामीण रुग्णालय, 2 उपजिल्हा रुग्णालय, 1 जिल्हा रुग्णालय आणि 2 ट्रामा केअर उभा करण्याचं काम या देवेंद्र भुयार नावाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. तुम्ही तर MBBS MD doctor होते, परंतु विकास मतदारसंघाचा तुम्ही करू शकला नाही. परंतु तुमच्या भोवताली असणारे हे जे काही वर्तुळ आहे याचा विकास मात्र तुम्ही करून दाखवलेला आहे. वयाच्या 65व्या वर्षी माणसाला जवानी यायला लागली. वयाच्या 65व्या वर्षी आमच्यासारख्या पोरानं थोडंसं कमी झालं वाढवलं तर काही फरक नाही पडत, पण 65व्या वर्षी पण हरकत नाही, चिंता करू नका, त्यांची श्रावणबाळ संजय गांधीची योजना आपल्यासाठी तयार आहे. या निवडणुकीमध्ये मला एक गोष्ट आवर्जून पाहायची आहे. एक गोष्ट अशी पाहायची आहे की या मतदारसंघातल्या लोकांना विकास महत्वाचा आहे की त्यांची जात महत्वाची आहे, हे मला खऱ्या अर्थानं पाहायचं. जर विकासाच्या नावानं जर तुम्हाला मतदान करायचं असेल, हा देवेंद्र भुयार मोकळा आहे. आणि जातीपातीच्या धर्माच्या नावावर जर मत मागायचं काम पडत असेल तर देवेंद्र भुयारला मत द्यायची अजिबात गरज नाही, हे सुद्धा आवर्जून सांगतो, अजिबात गरज नाही. त्या जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, पक्षाच्या नावावर देवेंद्र भुयारला तुम्ही मतदान करायचं नाही, अजिबात नाही. कधीही देवेंद्र भुयारनं जात, धर्म, पंथ, पक्ष पाहिला नाही. अरे आमचा जैन समाज असेल त्याला मी निधी दिला, मुस्लिम समाज असेल त्याने सुद्धा निधी उपलब्ध करून दिला, आदिवासी समाज असेल त्यांना सुद्धा निधी उपलब्ध केला, आमचा दलित बांधव असेल त्यांना सुद्धा निधी उपलब्ध केला. सगळ्या समाजाले, सगळ्या धर्माले, सगळ्या पंथाले घेऊन चालण्याचं काम खऱ्या अर्थाने या पंचवार्षिकमध्ये देवेंद्र भुयारांनी केलं. या मतदारसंघामध्ये साधारणतः 35 ते 40 कब्रस्तानले निधी देवेंद्र भुयारांनी उपलब्ध केला. मी कधी पाहिलं नाही इस्लाम खतरे में आणि हिंदू धोके में आहे, मी अजिबात पाहिलं नाही. या मतदारसंघामध्ये 110 विहारामध्ये, बुद्ध विहारामध्ये अभ्यासिका उभा करण्याचं काम, बरोबर ना प्रवीणदा? वानखेडे काका कुठं आहे? रिद्धपूरवाले 110 बुद्ध विहारामध्ये अभ्यासिका उभा करण्याचं काम देवेंद्र भुयारांनी करून दाखवलेलं आहे. मी कधीही जातीपातीचं, धर्माचं, पंथाचं राजकारण केलं नाही, परंतु काय ही निवडणूक मात्र जातीवर नेऊन ठेवलेली आहे.
सगळ्या समीकरण त्यांनी जातीवर जोडलेलं आहे का जातीच्या भरोशावर आमदार निवडून येणार आहे. अरे, अशा जातीच्या आणि पंथाच्या धर्माच्या नावावर जर निवडणुका जर झाल्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जे घटना आहे, जे संविधान आहे, हे मात्र कधीही पवित्र राहू शकणार नाही. हे दुःख तुमच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला सल्ल केल्याशिवाय राहणार नाही. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, भावांनो, मी या मताचा जोगवा तुम्हाला मागायला आलेला आहो. गेल्या पंचवार्षिकमध्ये जे काही मी विकास कामं केले असेल त्या विकास कामाच्या जोरावर तुम्ही देवेंद्र भुयाराला मतदान करायचं.